तर मी ज्या टिप फॉलो केलेल्या आहेत त्याच टिपनुसार तुम्ही सुद्धा हे जर लाडू जर बनवले तर तुमचे सुद्धा लाडू अगदी दाणेदार आणि तोंडात टाकले की लगेच विरघळणारे असे होतील. गौरी गणपतीच्या फराळाच्या सिरीजमधला हा आता आपला चौथा व्हिडिओ आहे. तुम्ही तर बघितलं असेल की इथून मागचे सुद्धा आपण फराळाचे जे व्हिडिओ आहेत ते अगदी सोप्या पद्धतीमध्ये कमी साहित्य वापरून आणि परफेक्ट असे बनवलेले आहेत. अगदी तसंच इथून पुढे सुद्धा किंवा आज सुद्धा आजचा सुद्धा व्हिडिओ जो आहे तो सुद्धा आपण अगदी असाच बनवणार आहोत. खूप कमी वेळामध्ये खूप कमी साहित्य वापरून आणि परफेक्ट असा बनवणार आहे. वेळ तर तुम्हाला माहितीच आहे की ठरल्याप्रमाणे बरोबर बारा वाजता हा आपला रोजच व्हिडिओ असतो. अगदी तसंच आज सुद्धा मी छान असा रेसिपीचा व्हिडिओ बरोबर बारा वाजता बनवणार आहे. आणि आजचा पदार्थ आहे तो म्हणजे बेसन लाडू. बेसन लाडू बऱ्याच वेळा तुम्ही जेव्हा बनवत असता तेव्हा त्याच्या गुठळ्या होतात. त्याच्यामध्ये आपण जेव्हा बेसन लाडू खात असतो तेव्हा खाताना तो कचकच लागतो, अगदी तोंडात टाकला की विरघळत नाही. तर तसं काय होतं, त्याचं काय कारण आहे, तसं नाही होण्यासाठी काय करणं गरजेचं आहे हे आता आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही अगदी स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला सुद्धा माहिती की नेमकी तुमच्याकडून काय चूक होती किंवा काय केल्याच्या नंतर तसे लाडू होणार नाहीत. चला तर मग अगदी परफेक्ट लाडू बेसन लाडू कसे बनवायचे हे आज आपण या व्हिडिओमध्ये नक्की बघूया. लागणारं साहित्य: बेसन पीठ, गावरान तूप, काजू आणि पिठी साखर. सगळ्यात अगोदर आता आपल्याला बेसन पीठ छान भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी मी कढई मग अशी गरम करायला ठेवली होती आणि आता छान गरम झालेली आहे. तर आता हे बेसन पीठ आपण कढईमध्ये भाजून घेऊयात. तूप अगोदर घालायचं नाही, थोड्या वेळाने तूप यामध्ये घालायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही बेसन पीठ भाजत असता त्यावेळेस तुम्ही बेसन पीठ चाळून घ्या, म्हणजे काय त्याच्यामधल्या ज्या गुठळ्या आहेत त्या चाळल्यामुळे नाहीशा होतात आणि पीठ आपल्याला सहजासहजी लवकर छान भाजता येतं आणि त्याच्या गुठळ्यासुद्धा अजिबात होत नाहीत. आता आपण हे बेसन पीठ दोन ते तीन मिनिट छान भाजून घ्यायचं आहे. तसं बघायला गेलं तर बेसन लाडू खूप बनवायला सोपे आहेत, पण बऱ्याच बायकांना असं वाटतं की ते खूप अवघड आहेत. त्याचं कारण सुद्धा तसंच आहे की तुम्ही जेव्हा पीठ भाजत असता तेव्हा तुम्ही खूप जास्त त्याच्यामध्ये तूप घालता, त्याच्या गुठळ्या होतात आणि जेव्हा तुम्ही बेसन लाडू खात असता तेव्हा ते ना कचकच लागतात, त्यामुळे त्यांना असं वाटतं की ते खूप अवघड आहे. पण असं अजिबात नाही. मी ज्या पद्धतीनं करते त्या पद्धतीने तुम्ही सुद्धा बनवा. तूप अगोदर अजिबात घालायचं नाही. पाच ते सहा मिनिट बेसन जे आहे बेसन पीठ आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे तूप न घालता, त्यामुळे आपल्या गुठळ्या होणार नाहीत अजिबात. बेसन लाडू बनवताना सगळ्यात महत्त्वाचा पार्ट जो आहे तो आपल्याला बेसन पीठ खूप छान भाजायचं आहे. त्याचं कारण तसं आहे कारण आपण बेसन लाडू जेव्हा खात असतो तेव्हा ते खाताना लाडू जो आहे तो आपल्या टाळूला चिटकलेला तसाच राहतो आणि ते मग सगळ्यांचा मूड होत नाही की बेसन लाडू खाण्याचा.
तर सगळ्यात मोठा भाग हाच आहे की बेसन पीठ तुम्ही खूप छान भाजून घ्या. जोपर्यंत त्याचा कच्चा वास जो आहे तोपर्यंत जात नाही तोपर्यंत आपल्याला हे बेसन पीठ छान भाजून घ्यायचं आहे. आणि छान भाजल्याच्या नंतर त्याला चवसुद्धा अगदी छान लागते. आणि जसं जसं आपण आता बेसन पीठ भाजतोय तसं त्याचा वाससुद्धा खूप खमंग असा येतोय. त्यामुळे बेसन पीठ तुम्ही सुद्धा बराच वेळ छान असं भाजूनच घ्या. हा आपल्या सिरीजमधला तर चौथा व्हिडिओ आहे आणि इथून मागे पण मी छान फराळाचे व्हिडिओज बनवलेले आहेत. तुम्ही ते आत्तापर्यंत बघितलेत का? जर बघितले नसतील तर ते आवर्जून बघा, तुम्हाला खूप जास्त आवडतील. कारण मी खूप अशा अवघड टिप्स सांगितलेल्या नाहीत किंवा खूप असं अवघड रेसिपी सांगितलेली नाही, खूप सोपी आहे, शिवाय कमी साहित्यामध्ये सुद्धा आहे. त्यामुळे तुमच्यासुद्धा नक्की फायद्याचे ठरतील आणि तुम्हाला सुद्धा प्रचंड आवडतील. त्यामुळे तुम्ही सुद्धा ते व्हिडिओ जर आत्तापर्यंत नसतील बघितले तर नक्की बघून घ्या. आणि हा व्हिडिओ जर तुम्ही आत्ताच पहिल्यांदा बघत असाल तर आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईबसुद्धा करा, कारण जेणेकरून आत्ता गौरी गणपतीच्या सिरीजमधले आपण फराळाचे खूप सारे व्हिडिओ आपल्या या यूट्यूब चॅनलवरती टाकणार आहोत, तर ते त्यांचंसुद्धा नोटिफिकेशन तुम्हाला नक्की पडेल. बेसन पीठ भाजायला खूप जास्त वेळ लागतो, नाही म्हणलं तरी त्याला अर्धा तास आरामात जातो. जर तुम्ही कमी बेसन पीठ घेतलं तर ते तुमचं काम लवकर होईल, पण मग परत राहिलेलं अर्ध पीठ तुम्हाला भाजायला सुद्धा तेवढाच वेळ द्यावा लागणार आहे. त्यामुळे मी तर शक्यतो जेवढं आपल्याला लाडू बनवायचे आहेत तेवढं बेसन पीठ एकदमच भाजून घेत असते. आता पाच मिनिट झालेले आहेत आणि पाच मिनिटाच्या नंतर मी ह्याच्यामध्ये तूप घालणार आहे. तूप आपल्याला एकदम खूप जास्त नाही, अगदी थोडंसंच घालायचं आहे. एकदम तूप तुम्ही सुद्धा कधीच घालू नका. तुपामुळे काय होतं ना की बेसन पीठ चिकट असतं हे तर तुम्हाला माहितीच आहे, आणि मग त्याच्या गुठळ्या होतात, त्यामुळे मग ते परत खायला व्यवस्थित लागत नाही. त्यामुळे अगदी थोडं थोडं घालून छान बेसन पीठ आपण भाजून घेणार आहोत. तर तूप थोडंसंच घाला तुम्ही सुद्धा. तूप घालायच्या अगोदर बेसन पीठ मी पाच मिनिट छान भाजून घेतलं होतं. आता तूप घातलं तर आत्ता परत आपल्याला हे बेसन पीठ छान पाच मिनिटच भाजून घ्यायचं आहे. त्यानंतरच आपल्याला दुसरं तूप घाल डबल तूप घालायचं आहे, तोपर्यंत अजिबात घालायचं नाही. तूप ह्याच्यामध्ये घातले, बेसन पीठ आत्ता भाजायला लागले तर त्याचा खूप छान असा वास येतोय. तर अशा प्रकारे आता हे पाच मिनिटं मी पटकन हे पीठ भाजून घेते. तूप घातल्याच्या नंतर सुद्धा पाच ते सहा मिनिटं मी छान हा बेसन पीठ भाजून घेतलेला आहे. आता परत थोडंसं अजून तूप घालून परत पाच ते दहा मिनिटं छान भाजून घेते. असं करत करत आता सगळंच तूप घालून मी अर्धा तासामध्ये हा हे जे बेसन पीठ आहे ते छान भाजून घेते. बेसन पीठ आत्ता आपलं छान भाजलेलं आहे. ह्याच्यामध्ये मी पाव किलो तूप घातलेलं आहे आणि आत्ता भाजून पण खूप सुंदर झालेला आहे. रंगसुद्धा तुम्ही जर बघितला तर खूप छान आलेला आहे. आता हे बेसन पीठ आपण पंधरा मिनिटं थंड होण्यासाठी ठेवूयात.
पंधरा मिनिटाच्या नंतर अगदी आपल्याला हवं तसं हे बेसन पीठ जे आहे ते थंड झालेलं आहे. मी एका ताटात लगेच काढून घेते. तूपसुद्धा खूप जास्त झालेलं नाही किंवा खूप कमी झालेलं नाही, अगदी बरोबर मापात झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला लगेच पिठी साखर जी आहे ती घालून घ्यायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिक्स करत असताना पिठी साखरच्या ज्या गुठळ्या आहेत त्यासुद्धा फोडून घ्यायच्या आहेत, त्यामुळे हे व्यवस्थित आपण आता मिक्स करून घेऊया अशा प्रकारे. आता मी पटकन हे पाच मिनिटांमध्ये छान मिक्स करून घेते. तर आता बेसन पिठामध्ये आपली पिठी साखर जी होती ती छान एकजीव झालेली आहे. तुम्ही बघू शकता त्याची गुठळीसुद्धा तुम्हाला कुठे दिसणार नाही, एवढी छान मिक्स झालेली आहे. आता आपण याचा लाडू बांधायला घेऊया. हा जो लाडू आहे तो अगदी पेढ्यासारखा मऊसूद असा हो खायला लागतो. तोंडात टाकला की लगेच विरघळतो, अजिबात टाळ्याला चिटकत नाही. त्यामुळे लहान मुलांपासून अगदी म्हाताऱ्या माणसांपर्यंत सगळ्यांना खूप जास्त हा लाडू आवडतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा जो आपला लाडू आहे तो शेवटपर्यंत ह्याचा जो आकार आहे तो आहे असाच राहतो, अजिबात हा आकार सोडत नाही. तर मी ज्या टिप फॉलो केलेल्या आहेत त्याच टिपनुसार तुम्ही सुद्धा हे जर लाडू जर बनवले तर तुमचे सुद्धा लाडू अगदी दाणेदार आणि तोंडात टाकले की लगेच विरघळणारे असे होतील. त्यामुळे मी ज्या पद्धतीने बनवलेले आहेत अगदी त्याच पद्धतीने तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की बनवा, तुम्हाला सुद्धा प्रचंड आवडेल. शिवाय तुमचे लाडू सुद्धा अगदी पेढ्यासारखे मऊसूद असे होतील, घरच्यांना सुद्धा प्रचंड आवडतील. आणि तुम्ही बनवलेले लाडू कसे झालेत हे मला कमेंटमध्ये मात्र नक्की सांगा. शिवाय ह्याच्या व्यतिरिक्त जर तुमच्याकडे वेगळ्या पद्धतीने जर बनवत असतील तर ते सुद्धा मला नक्की सांगा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन रेसिपीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी आता हे लाडू आहेत ते पटापट बनवून घेते.